राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म 31 मे इसवी सन 1725 रोजी महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी मल्हारपीठ खेड्यामध्ये झाला असून त्यांचा जन्मोत्सव सर्वत्र उत्साहात साजरा करण्यात येतो. फुलंब्री तालुक्यातील वडोद बाजार इथं त्यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुकीचं अभिवादन करण्यात आलं.
राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे वडील मानकोजी शिंदे हे त्या गावचे पाटील होते. मल्हारराव होळकरांच्या त्या सून होत्या. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन 1754 मध्ये कुम्हेरच्या लढाईत धारातीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हारराव यांनी अहिल्याबाईंना सती जाऊ दिले नाही. अहिल्याबाई होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. त्यांनी भारतभरात अनेक हिंदू मंदिरे आणि नदी घाट बांधले. अशा महान राजमाता यांना वडोद बाजार या ठिकाणी पत्रकार दादासाहेब काळे, माजी उपसभापती कडुबा म्हस्के, पांडुरंग म्हस्के, जगदीप म्हस्के, काळू म्हस्के यांच्या हस्ते श्रीफळ वदवून मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली. जवळपास 4 तास ही मिरवणूक चालली होती. अनेक ठिकाणी राजमाता होळकर यांचे पूजन करण्यात येऊन अभिवादन करण्यात आले. प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.